मुलांना, माझी मुलं रात्री 12 वाजता गाडीमध्ये बसले, सकाळी पहाटे 5 वाजता उतरले. ही दुसरी पहिली बारी सिंगल करणार, आजची डबल बारी, आणि परत 3:30 वाजता त्यांना मीरा भाईंदरला बारी आहे, म्हणून मला घाई आहे. सॉरी शक्तिमान, प्लीज मंडळाला विनंती आहे. आणि म्हणून कारण लोक जायच्या आत मला जो विषय पोचवायचा आहे तुमच्यापर्यंत तो तुम्हाला सर्वांना कळणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आवर्जून सांगतो, बक्षीस देवजी मुंडे, गाव देवजी मुंडे शाहीर आहेत, कवी गायक शाहीर देवजी मुंडे दादांच्या माध्यमातून 100 रुपयांचं बहारदार पारितोषिक. त्याचप्रमाणे दिनांक 18 ऑगस्ट सन्माननीय भिकाजी बोर्ड मास्तर विष्णू मुदगल विरुद्ध सुधाकर कोरमरे हा कार्यक्रम वर्तक हॉल रात्री 8 वाजता, 18 ऑगस्ट रात्री 8 वाजता याही कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आनंद घ्यायचा. वेळ कमी आहे मित्रांनो, म्हणून मी घाई गडबड करतोय. प्लीज सॉरी, बोलता बोलता चूक होईल म्हणजे ती लक्षात घेऊ नका. श्री अनिल काते दादांनी, सन्माननीय अध्यक्ष दादांची विनंती आहे, त्यांनी गेले 2-4 दिवस जो कार्यक्रम ठरल्यापासून सांगतायत मंडळावरून गाणं आणि आमच्या गावदेवीवरून गाणं, मगाशी पण मंडळी आली होती, निश्चितपणे मोकळा मोकळा देऊन जाणार. यांच्या माध्यमातून 200 रुपयांचं बहारदार पारितोषिक अनिल दादा काते आपणास शाहिरी मानाचा मुद्रा मानायचा आहे काय? मित्रांनो, सदालाल घराणे किंवा बुवांचं जे घराणं आहे, सन्माननीय काशीरामभाऊ कुंभार कैलासवासी मयत असतील, पण मित्रांनो ही व्यक्ती कधी खोटं बोललेली नाही. आणि आमचा इतिहास आहे, आम्ही काही प्रश्न काशीराम कुंभारांचे फोडलेले आहेत, त्यांनी आमचे काही प्रश्न फोडलेले आहेत. मी खोटं बोलणारा शाहीर नाही. चंद्रकांत दादा गायकवाड, मूर्ती लहान पण कीर्ती महान. आज पहिल्यांदा त्यांचा आणि मला पाहण्याचा त्यांना योग आला, त्यांनाही मानाचा मुजरा करतो. आणि आवर्जून सचिन महाडिक, हा या लहान मुलांसाठी बारीक सुरीक भरपूर आहेत. सचिन महाडिक दादा, तुमचा पण मान, तुम्हाला पण मानाचा मुजरा. आणि म्हणायचं काय बघा, म्हणायचं काय, दादांनी जे विश्लेषण केलंय पहिल्यांदाच सांगतो पूर्ण, त्यांना मी सन्मानच करतो. गायकवाड दादा असतील, चंद्रकांत दादा असतील, चंदू, आम्ही बऱ्याच लहानपणी जेव्हा कार्यक्रम व्हायचे तेव्हा त्यांचं नाव मी निश्चितपणे ऐकायचो. आज पहिल्यांदा त्यांच्या पायाला चरणस्पर्श करण्याची संधी मिळाली. परंतु बुवा, तुम्ही जे मला उत्तर दिलेलं आहे, मी खोटं बोलणारा शाहीर नाही, सदालाल घराण्याचा खानदानी शाहीर आहे. आम्ही बाप एकच सांगतो, तुमचा प्रश्न चुकलेला आहे. आवर्जून सांगतो, आवर्जून सांगतो. मी तुम्हाला मुद्दामून सांगितलंय, मी मुद्दामून सांगितलं, तुम्ही विसरलात ती गोष्ट, तुम्हाला लेखी लिहून दिले म्हणून मुद्दामून. फक्त ग्रंथाचं नाव सांगा, आणू पण नका इथे. मी सांगितलंय, नाव सांगितलं असतं तरी मी मान्य केलं असतं. आणि तो विषय मुळीच नाही, तुम्ही संदर्भ दुसरा. कारण बघा, भाकरीला मूड तिकडे तोंड आहे, रामायणाचे 108 खंड आहे, एकट्या रामायणाची 108 खंड, 108 प्रकारचं रामायण आहे. म्हणून जो लेखक ज्याप्रमाणे लिहितो, म्हणून तुम्ही जे तुरेवाले बाकीचे जे तुम्हाला नाही बोलत आहे, बाकीचे आम्हाला अडकवतात, हीच अध्याय, हाच ओवी, हेच द्या आम्हाला, कारण त्यांनी त्या ग्रंथात वाचलेलं असतं. पण तशी सेम कथा जर दुसऱ्या ग्रंथात असेल तर हे लोक मान्य करायला तयार नाही. म्हणून यांना मी अडकवणार नाही. मी ठरवलं आता हो, कारण मी ज्यावेळेस ज्ञानेश्वरीतला प्रश्न, विश्वमान्य ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरीतला 17व्या अध्यायातला प्रश्न टाकला, मोठ्या मनानं मान्य केलाय. असे लोक टाकत नाही, आमच्याच ग्रंथातला पाहिजे, आमच्याच अध्याय पाहिजे, आमचीच ओवी पाहिजे. म्हणून आता मी येणार असंच सांगणार की माझा जो मी ग्रंथ ज्यात मी वाचलाय तोच पाहिजे. सेम स्टोरी असेल तर निश्चितपणे मान्य करेन, सदाला घराण्याचे शाहीर आहे, मी आज सांगतो तुम्हाला. पण तुमचा प्रश्न, माझं उत्तर हे नाही बुवा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही मोठे शाहीर, मला माहिती आहे चंद्रकांत बुवा गायकवाड मोठे शाहीर आहेत, मोठे चांगले अभ्यासू आहेत, त्यांचा पण मान करतो आज. आणि निश्चितपणे त्यांना पण आज त्यांच्या पायाला चरणस्पर्श करण्याची संधी मिळाली, त्यांना आशीर्वाद दिला मला, आणि निश्चितपणे तुमचा आशीर्वाद घेऊन सांगतो, उत्तर माझं हे नाही, नक्की सांगतो. तुम्ही अभ्यास करा. म्हणायचं आहे काय बघा, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. वा करा कष्ट, पहिले बोला स्पष्ट, करा कष्ट, पहिले बोला स्पष्ट. तुम्ही गावाला नाही, तुम्ही मनाला अजून गावालाच आहेत, तुम्ही शरीरात फक्त मुंबईत आलाय. मुंबईची बारी किती तासात करायची? थिएटरची बारी आहे, थिएटरची बारी खडलं होतं आता, थिएटरची बारी. मी त्यांना पहिलंच सांगितलं, पोरांना जायचं आहे सगळ्यांना, 1.5 तास बारी नाही करायची बुवा, आपण गावाला नाही आहे, कारण हा नियम आहे. म्हणून तुम्ही थोडं, मी म्हणत नाही तुम्ही माझ्यापेक्षा मोठे, ज्ञानाने, वयाने, बुद्धीने, अनुभवाने सगळ्या बाबतीत मोठे आहेत तुम्ही, पण मग आपण पण काही गोष्टी पाळल्या पाहिजे. मी बघा कशी बारी करतोय ती मुकड्या मुकड्यांची, पण चांगलं देऊन जाणार तुम्हाला, एवढी विनंती. काय म्हणतो बघा, काय म्हणतो बघा, वा स्तवन सुंदर गायली, सुंदर स्तवन, रसिकांची मानवंदना खरोखर. आणि मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा बुवांनी, म्हणजे पवन बुवांनी खूप चांगली वारी केली. टाळ्या वाजवा एकदा बुवांसाठी, माझ्यासाठी माने मागत, बुवांसाठी मागतोय तुमच्या, खरोखर सांगतो. माझी अपेक्षा होती वयस्कर शाहीर आहे, काहीतरी येडं बोलेल, पण त्यांनी माझ्या अपेक्षेपेक्षा बुवांनी खूप चांगली बारी केलेली आहे. मी फक्त थोडं थोडंसं विश्लेषण करतोय आणि कार्यक्रमाची सुरुवात. म्हणायचं आहे काय बघा, लगाएंगे काली चार. और इस दिल में क्या रखा है, तो ये मांगता है हमको शाहीर. ओ दादा, हे पहिल्या बारीतच द्यायला पाहिजे होतं तुम्ही, अजून बक्षीस घेतली असती थोडीशी, 5-50 जास्त. असो, चला, असो असो, पण आता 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 हा पेन ड्रॉप सायलेन्स ऐका. रसिकात ही तुम्हा माझी मानवंदना, कार्यारंभी साथ द्यावी या रंगना. ओके, सुंदर स्तवन बुवा, खरोखर मान्य केली तुमची स्तवन रसिकांना आहे. पण मी काय म्हणतोय 15 ऑगस्ट जवळ, 15 ऑगस्ट जवळ आलाय. बारी आहे माझी साहित्य संघ गिरगाव लांबोरी बोना, त्यांचे चाहते असतील त्यांना सांगायचं, दुसऱ्या बारीत जे तुम्ही बोललात ठाण्याच्या गडकरीला त्याचं उत्तर तुम्हाला देणार. म्हणतोय काय बघा, लढले जे वीर झिजून परिचंदना, लढले जे वीर अहो झिजून परिचंदना, तुम्हा शहीदानो ही माझी मानवंदना, तुम्हा शहीदानो ही माझी मानवंदना. तुमच्या स्तवनाचं फक्त चाल चाल दे. ऐका बुवा म्हणा, मला वाटलं होतं बुवा वयस्कर आहेत, पण चाली एवढ्या सुंदर बुवानी काढल्या, पहिली म्हणजे कॉलेजच्या पोराला पण जमणार नाही हो. ऐका, छोडेंगे ना साथ तेरा साथ ओ साथी मरते दम तक. गणाची बुवांच्या चाल सुंदर आहे, मस्त गण गायलाय बुवानी, आगमनाचा गण आहे, सुंदर गण गायलाय. मला वाटलं होतं बुवा वयस्कर आहेत, आता विसरत असतील त्या जीवनातल्या म्हणजे मागच्या गोष्टी, पण त्यांना अजून आठवणीत आहे. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट. सुंदर स्तवन, सुंदर गण गायला, चाल पण सुंदर दिले, मला पण आवडली बुवा. कधीतरी निश्चितपणे तुमची ही चाल निश्चितपणे घेऊन पुढच्या बारीमध्ये देईन. गवळण घेऊन बुवा म्हणतात. ऐका, थोडक्यात देतो जरा, पिन ड्रॉप सायलेन्स, बसा बसा 2 मिनिटं बसा, लय मला माहिती आहे जागल्यावर रात्रभर. ऐका ऐका, कृष्णा तुला मी ओरिजिनल चाल, आपण CGST सकट आपण व्याज ठेवत नाही कोणापाशी, म्हणून म्हणतो. बुवांची सुद्धा बारी दुसरी आज रेकॉर्ड करून नेणार, 12 वर्षांनी मला भेटले त्यांना देणार उत्तर. ऐका, म्हणून म्हणतो, नंदाचा हरी वाजवी बासरी. शाहीर, ओ शाहीर इकडे लक्ष द्या, ओरिजिनल चाल कशी असते आणि ते मीटरमध्ये शब्द कसे घ्यायचे, तर तुमचा मीटर अजून पडलेला नाही म्हणून म्हणतो. तुम्ही रिक्षात बसा आणि मग तो रिक्षावाला कसा मीटर टाकतो बघा, म्हणून म्हणतोय मीटरमध्ये. नंदाचा हरी वाजवी बासरी, ऐकून राधा ही झाली बावरी. ओरिजिनल मीटर असा आहे, तुम्ही कसा घेतलाय तो तुमच्या लोकांनी ऐकले तो तुम्हाला लागला. मन मंदिरी हरीचे स्मरण करी. सुंदर ग, सुंदर गवळण, मस्त. ऐका आता मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, अहो यमुने तिरी बुवा नुसतं फोटो काढत राहतील आणि मग माझ्या गवळणीची कटिंग नाही देणार ते. उत्तर ऐका बुवा, नुसतं फोटो नका काढत राहू. यमुने तिरी वाजवी बासरी, केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी, जा घरी.
हरी जा घरी. यमुने तिरी वाजवी बासरी. वाजव आता, आता वाजव. केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी. पळकुट्या श्री, पळकुट्या श्री हरी तुझा हा पळकुट्या श्री हरी. असं का म्हटलंय, असं का म्हटलंय? चंद्रकांत बुवा गायकवाड आले. काल यवन जेव्हा पाठी लागला श्रीकृष्णाच्या, यमुना नगरी बुडवली आपली स्वतःची. काल यवन जेव्हा पाठी लागला, कृष्णाने कधी युद्ध खेळलं नाही. महाभारतामध्ये फक्त सारथी झाला. म्हणून म्हटलंय, पळकुट्या श्री हरी तुझा हा पळकुट्या श्री हरी, यमुने तिरी वाजवी बासरी, केल्या मस्करी पळून हा जातो घरी.
मुनातिरी वजवाजरी.
आणि म्हणून दोनच विषय फक्त चांगले ऐकून जाणार. काय म्हणायचं आहे फक्त मित्रांनो, आवर्जून मान्य करतो बुवांना मी मगाशी सांगितलंय, फक्त कृष्ण म्हणजे राधा म्हणजे सचिन बुवा नाही आणि कृष्ण म्हणजे मी नाही हे सांगणारा या माझ्या पुऱ्या हयातीमध्ये पण 20 वर्ष कार्यक्रम करतोय हा पहिला शाहीर मित्रांनो भेटला. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नाहीतर सगळे म्हणतात बुवा तू राधा मी कृष्णा, पण पहिला शाहीर असा मला भेटला या शक्ती तुलामध्ये ज्यानं मान्य केलं वा फक्त आपण बाजू मांडायची, तुम्ही राधेची मांडायची मी कृष्णाची मांडणार, असा सांगणारा पहिला शाहीर पवन बुवासाठी टाळ्या वाजवा. असा शाहीर पाहिजे. आवर्जून सांगतोय मित्रांनो, बाकीचे हे सगळे शिपुर्डे शिपुर्डे हे फक्त म्हणणार बुवा मी कृष्णा. अरे कृष्णाचे गुण काय होते, कृष्णाची ताकद काय होती, तुमचं आहे का ताकद, तुमची नाही ती म्हणून ताकद. म्हणून म्हणतोय ऐका बुवा, म्हणून राग मानायचा नाही. आता मी थोडंसं मनोरंजन करणार, कारण पैसे घेतले, पैसे घेतले वसूल करायला पाहिजे, तिकीट घेऊन लोक आले म्हणून. ऐका काय म्हणलं, चार नाही कधीच पटणार नाही, नाही कधीच पटणार नाही ही मन धरणी चतुराई, जरी म्हातारा गाढव झाला. बुवा सॉरी तुम्हाला नाही, सॉरी बुवा नाही तुम्हाला. ऐका विषय पटवून द्या, कारण मला माहिती आहे चांगली चांगली लोक तुमच्याबरोबर आहेत, कवी तुमचे कदमच आहेत आणि कदमांच्यातच दम आहे, आहे ना? तुमचे कवी तुम्हीच सांगितलं आमचे कवी आहेत कदम, आता तुमच्या जोडीलाच कदम आहेत दुसरे म्हटल्यानंतर काय म्हणणार विषयच नाही. ऐका, जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही वयाला, वाटेवर माझ्या बसायाला हा हा गे. जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही आला, वाटेवर माझ्या बसाया आला, समजतो स्वतःला खोत. याच्या कमरेत घालू का लात? भीम म्हणतोय, भीम म्हणतोय, वानराचं रूप घेऊन बसलाय हनुमंत त्याच्या वाटेमध्ये. म्हणून म्हणतात, जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही होयाला, वाटेत माझ्या बसायला आला, समजतो स्वतःला खोत. मग याच्या कमरेत घालू का लात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात. याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात.
याच्या कमरेत घालू लात, म्हणजे पडतील पुढचे दात. कमरेत घालू लात, म्हणजे पडतील पुढचे दात.
उठ म्हटलं तर उठे ना काही वर, हात पायाला लागले म्हणतोय मर.
हात पायाला लागले म्हणतोय वर, हात पायाला लागले म्हणतोय वर.
हलवून शेपटी ढुंगाना आपटी, हलवून शेपटी ढुंगाना आपटी, अहो कितीही हटवील जात, कितीही हटवील जात. याच्या कमरेत घालू का लात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात. याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात.
कमरेत घालून लात म्हणजे पडतील पुढचे दात. याच्या कमरेत घालून लात म्हणजे पडतील पुढचे दात. लात म्हणजे पडतील पुढचे दात.
विषय पूर्ण आहे माझ्याकडं, विषय पूर्ण आहे. आता वेळ अभंग गात नाही. म्हणायचं आहे का? बघा बघा, खाली चाल, खाली चाल, खाली चाल, खाली लावा, खाली लावा. चुडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका ऐका ऐका, विषय चांगला आहे. वा बुवांना पण सांगा, ऐका म्हणून. लय फोटो बिटो काढीत राहू नका. सकाळी झालो गावाला, पण गावाला या तर मुंबईतला आलो तर मुंबईसारखं वागा म्हणून.
हा, 1.5 तासात बारी नाही करायची. ऐका ऐका पवन कुमारा, बुवांचं नाव पवन, त्याला सांगितलं पवन तुम्हाला असा गाणं लावत सांगितलं होतं मगाशी. मायका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, अश्वमेधाचा सोडलाय, घोडा सोडलाय रामाने, लवकुशाने पकडला, पहिला हनुमंत आणायला गेला घोडा. ऐका विषय, आपण आणणार किल्ली जाणारा बुवा नव्हे, खानदानी शाहीर आहे. हा, इकडनं तिकडे बोलत नाही असं. काय म्हणताय का? ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. लागतोय का सांगा चांगला, लागतोय का सांगा चांगला तुम्हाला तुमचा घोडा. मग ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा.
ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा.
लागतोय का सांगा चांगला, लागतोय का सांगा चांगला तुम्हाला तुमचा घोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा. असूनही तुम्ही होतात अश्वमेध केला यज्ञ, म्हणावं कसं मी सुज्ञ, आम्ही आहोत अनभिज्ञ, आम्ही आहोत अनभिज्ञ. सोडायच्या अगोदर विचार करा, विचार करायचा थोडा. अहो ऐका पवन कुमारा, दाजी तुम्ही नाद आमचा सोडा. नाही तर लावू, सांगितलंय सोडून लावू, म्हणजे लवकुश म्हणतायत सोडून लावू आम्ही घोडा, असा विषय. ऐका आणि म्हणून बघा वेळ कमी आहे, मगाशी बक्षीस आलेलं आहे, फरमाईश सुद्धा आहे. कातेदारांचे अध्यक्ष सामान्य की दहिवली गावाचं गाणं आमच्या मंडळावरून शिवप्रेरणा दहिवली विकास मंडळ. एक एक मुकडा जाऊ दे, जाने दो, जाने दो, अभी नाही कुछ. हा आता घेतोय मुकडा, लगेच लगेच, मुकडे मुकडे मुकडे. ऐका, आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे. मंडळासाठी दोन शब्द. आम्ही सैनिक नावाचे, अहो या दहिवली गावाचे, नाते आमचे भावाचे, नाते आमचे भावाचे, शिव शिव प्रेरणा मित्र मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे. आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे, आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे,
नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे.
दहिवली गावात मंदिर ग, हे काय का बघता तुझं शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई, त्या दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. पाठ राखीन गावाची, पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दहिवली गावात मंदिर ग, अगं शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई, दहिवली गावात मंदिर ग,
शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई.
पाठ राखीन गावाची, पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई, दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. बस आणि देऊ एक ताकदीचा बुवान अजून उठायचं नाही सकाळी गावाला जायला, म्हणून म्हणतो दोनच दिले ताकदीचे आहेत चांगले. उत्तर द्या बुवा, विषयाला विषय द्या, भागाला भाग द्या. मला माहिती आहे चंद्रकांत दादा गायकवाड, बरीचशी मंडळी, आणि मित्रांनो ही मंडळी खोटी बोलणार नाहीत, मला निश्चितपणे माहिती आहे. मी जे सांगितलंय आवर्जून सांगतो बुवा, उत्तर तुम्ही अभ्यास करा. मी म्हणणार नाही, मी तुम्हाला सांगितलंय ग्रंथाचं नाव सांगा, मी ग्रंथ आणा म्हटलंच नाही तुम्हाला, नाहीच आणायचं आहे. ते कशाला पवित्र, त्या पवित्र ग्रंथाला काय इथं आणून अपमान करायचा त्याचा? मी म्हणतो फक्त नाव सांगा तुम्हाला, मी बोललो होतो. श्रवण विजय, श्रवण विजय खरपुडे. यस, रेकॉर्डच करून टाकू आपण. विजय दादा कुठे आहेत मला बघू द्या. विजय दादा ज्यांनी हा सचिन महादेव दिवेकर, दिवेकर ऐका म्हणून वाणी सुंदर. विजेता विजय खरपुडे दादा, विजेता विजय खरपुडे त्यांच्या माध्यमातून निलेश रिकामे सोमदाईच्या गाण्यासाठी बक्षीस. यस, संजय तुकाराम पंधरे. इसको कहते हैं सचिन बुवा, हम हृदय में घुसता है. हा, लोकांच्या खिशात हात घालायला होता ना सचिन बुवा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला पैशाची नाही, मला माहिती आहे, मी मंडळाकडून पैसे घेतले, मी काय फुकट नाही आलेलो, मला माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे, मी काय फुकट नाही कार्यक्रम करत आहे. पण मित्रांनो, हृदयांच्या लोकांच्या राजेंद्र दिवेकर बुवा आहेत, सोमजाईच्या गीतासाठी बक्षीस. पैसे सांगत नाही बघा, पैशात किंमत नाही करायची देवाची, म्हणून म्हणतो. सायराज दीपक पेडाल म्हणून म्हणतोय. अगं दैवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, तुझं शोभून दिसतंय आई. दैवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई. पाठ राखीन गावाची, पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दैवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. दैवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. भावेश अजित कृष्ण अजित खेडेकर यांच्या माध्यमातून 100. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, एक गाणं फक्त मुखडा बघा मित्रांनो. हे वाजले किती? टाइम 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 लवकर सांगा. बस झाली. बरोबर.